INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या माध्यमातून अलीकडे समाजसेवक डी मोहन यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार पक्षाच्या नवनियुक्त अंबरनाथ शहर कार्याध्यक्ष डी मोहन यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख निमंत्रक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रमोद हिंदुराव तसेच पक्ष प्रवक्ते आनंद परांजपे यांच्या हस्ते फीत कापत संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट पक्षाच्या नवनियुक्त शहर कार्याध्यक्ष डी मोहन यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदुराव, पक्षाचे प्रवक्ते तथा माजी खासदार आनंद परांजपे, प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे, जिल्हाध्यक्ष भरत गोंधळी, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष कमलाकर सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युवक जिल्हाध्यक्ष प्रतीक प्रमोद हिंदुराव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवनियुक्त शहराध्यक्ष सदामामा पाटील, महिला जिल्हा अध्यक्ष कल्पना तारमळे, शहराध्यक्षा ज्योती वाघमारे, माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील, युवक शहराध्यक्ष रमेश बाजरी, युवती शहराध्यक्षा प्रेमा केंगार, युवक जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट विनय मिश्रा, पूनम शेलार, गणेश गायकवाड, विनोद शेलार असे व इतर अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहराध्यक्षपदी सदाशिव पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर कार्याध्यक्षपदी डी मोहन यांची वर्णी लागल्यामुळेच अंबरनाथ शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढल्याचे सदर कार्यक्रमाचे प्रमुख निमंत्रक तथा उद्घाटक प्रमोद हिंदुराव यांनी स्पष्ट केले. तसेच आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सदामामा पाटील तसेच डी मोहन यांच्या प्रमुख नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील असा आशावाद व्यक्त करताना प्रमोद हिंदुराव यांनी डी मोहन तसेच सदामामा पाटील यांच्या पुढील राजकीय तसेच सामाजिक वाटचालीबद्दल शुभेच्छा दिल्या. पक्ष प्रवक्ते तथा माजी खासदार आनंद परांजपे यांनी देखील डी मोहन तसेच सदामामा पाटील यांच्या भरीव नेतृत्वात आगामी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीअंतर्गत जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील असा आशावाद व्यक्त करताना कार्यकर्त्यांनी कामाला लागा असा सल्ला देखील उपस्थित पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांना दिला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंबरनाथ शहर कार्याध्यक्ष डी मोहन यांची वर्णी लागल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देण्यासाठी प्रभागातील नागरिकांचा शेकडोंच्या संख्येने लाभलेला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद हीच त्यांच्या लोकप्रियतेची तथा विस्तृत सामाजिक कार्य तथा भव्य जनसंपर्काची पोचपावती असल्याचे विशेष नमूद करीत त्यांना पुढील राजकीय तसेच सामाजिक वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवनियुक्त अंबरनाथ शहर कार्याध्यक्ष डी मोहन यांच्या जनसंपर्क कार्यालयासाठी विशेष उपस्थिती लावणाऱ्या प्रमोद हिंदुराव, आनंद परांजपे सर्वच मान्यवरांचा डी मोहन तसेच वामसी कृष्णा अशा इतर अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच सदर उद्घाटन सोहळ्याप्रसंगी विशेष उपस्थिती लावल्याबद्दल उपस्थित सर्वच मान्यवरांचे आभार देखील मानण्यात आले. तसेच पक्षाने टाकलेली जबाबदारी तथा टाकलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी अतिशय प्रामाणिक पद्धतीने कार्य करणार असल्याचे डी मोहन यांनी नमूद करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या शहर कार्याध्यक्षपदाची धुरा सांभाळण्यासाठी पक्ष नेतृत्वाच्या माध्यमातून अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांचे मार्गदर्शन तथा मौलिक सल्ले उपलब्ध होतील असा आशावाद व्यक्त करताना डी मोहन यांनी आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत जास्तीत जास्त संख्येने नगरसेवक निवडून आणण्यासाठी विस्तृत स्वरूपात प्रयत्नशील राहण्याचे पक्ष नेतृत्वाला आश्वासित करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पाईक कार्यकर्ता या प्रमुख जबाबदारीतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणे, विचारधारा तळागाळापर्यंत सामान्य जनतेच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे डी मोहन यांनी स्पष्ट केले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचार व प्रसार या उपक्रमांतर्गत अधिकाधिक सदस्य नव्याने जोडण्याबाबतचा निग्रह करताना डी मोहन यांनी अंबरनाथ शहरातील टॅक्स पेयर अर्थात करदात्यांना अधिकाधिक मूलभूत नागरिक सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता प्रयत्नशील राहण्याबाबतचा ठाम विश्वास व्यक्त केला. तसेच सर्वांनी एकजुटीने काम करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात तथा मार्गदर्शनाखाली राज्य सरकार तसेच केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेल्या शासकीय योजनांचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी अधिक सक्षमतेने प्रयत्न करणार असल्याचे डी मोहन यांनी विशेष नमूद केले. Bureau report, India Times News.
पक्षानं कार्याध्यक्ष म्हणून यांची नियुक्ती केलेली आहे डी मोहन यांची आणि कार्यालयाचं उद्घाटन आम्ही मी आनंद परांजपे साहेब, सदामामा आणि किसनराव तारमळे, प्रवीण खरात सर्व मंडळी या ठिकाणी या पक्षाच्या कार्यालयाच्या मधनं गोरगरिबांची सेवा होईल, सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी ते प्रयत्न करतील आणि मला विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तनाच्या लाटेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या प्रकारचा हातभार लावेल आणि ठाणे जिल्ह्यामधल्या अंबरनाथ नगरपालिकेमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना इथे आमचे सदामामा आमच्या सोबत आलेले आहेत, त्यामुळं अजून पक्ष बळकट होण्यासाठी मदत होईल आणि ह्या मदतीचा उपयोग गोरगरीब सामान्य लोकांसाठी करण्यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा.
साहेब, येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आपली इथे युती होईल किंवा स्वबळावर किंवा
महायुतीच्या सोबत आमची राज्यामध्ये युती आहे, महायुती यामध्ये आम्ही आहोत. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत राज्यामध्ये आम्ही सहभागी आहोत सत्तेमध्ये. आणि सत्तेमध्ये सहभागी असताना महायुतीची सत्ता सुद्धा या अंबरनाथ महानगरपालिका अंबरनाथ नगरपालिकेमध्ये आली पाहिजे अशी आमची भूमिका राहणार आहे. आणि म्हणून भूमिका हे खरी असली तरी आमचा पक्ष सुद्धा तितकाच प्रबळपणे वाढला पाहिजे आणि म्हणून पक्ष वाढीसाठी आम्ही प्र-, प्रयत्नांची पराकाष्ठा या ठिकाणी करतोय. या ठिकाणी सदामामा आहेत, डी मोहन आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत, सूर्यवंशी आहेत, बाकीचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, पूनमताई त्या या ठिकाणी आहेत, त्यांचे सर्व पदाधिकारी आहेत, सचिन पाटील आहेत, त्यांच्या मिसेस सुद्धा आहेत या ठिकाणी कार्यरत. आणि म्हणून घराघरामध्ये राष्ट्रवादी पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करू आणि या परिवर्तनाचा भाग म्हणून हे कार्यालय आता सुरू झाले.
नगर अ, नगराध्यक्ष निवडणुकीत अ, नगराध्यक्ष पदासाठी क- खुलं आरक्षण पडलेलं आहे आणि त्याच्यासाठी अश्विनी पाटील यांचं नाव पुढे येत आहे, तर त्यांना पक्षातून उमेदवारी अ, उमेदवारी दिली जाईल का?
प्रदेश अध्यक्ष आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब, ऑल इंडिया राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब या संदर्भातला निर्णय घेतील. आम्ही कार्यकर्ते मंडळी आहोत, आमचं काम एकच आहे, जे जे आमच्या सोबत आहेत त्यांना बळ देण्याची भूमिका आमची राहणार आहे आणि शक्ती आणि बळ देण्याच्या अनुषंगाने तिथं कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि पुढच्या एक पंधरा वीस दिवसाच्या कालावधीमध्ये अजितदादा पवार साहेब यांचा दौरा, आदरणीय सुनील तटकरे साहेब यांचा एक दौरा या ठिकाणी होईल. आदितीताई तटकरे सुद्धा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने येतील आणि सदामामा असतील, बाकी आमचे सहकारी असतील, किशोरभाऊ कारबळे असतील, आम्ही सगळे मिळून या ठिकाणी यशस्वीरित्या दादांचा दौरा असेल, तटकरे साहेबांचा दौरा असेल, या दौऱ्यामध्ये सहभागी होऊ आणि चांगल्या प्रकारचा पक्ष वाढवण्याचं काम आम्ही मंडळी सर्व करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.